नमस्कार मित्रांनो, Akash Suryavanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. आज आजचा काय शेळीचा बाजार भाव आहे तुम्हाला एवढं मी सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आ- आज तारीख आहे मित्रांनो सहा जुलै दोन हजार पंचवीस, वार रविवार, अं, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. जवळचा बाजार आहे. तर इथून अं, ह्या बाजारामध्ये मित्रांनो जवळपास संपूर्ण खेड्यातले शेतकरी लोक शेळी खरेदी खरेदी विक्री करण्यासाठी येतात इथं. तर ब- आजचा भाव काय तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता खूप मोठा बाजार भरलेला आहे. चल, तर पाहू शकता मित्रांनो जवळचा शेळी बाजार भरलेला आहे. अरे हो, ब- दमान काका. तर पाहू शकता मित्रांनो, काय सांगली किंमत तिची? पंधरा हजार का? पिल्ली आहेत काहीला? पंधरा हजार किंमत सांगायला तर गाभण शेळी आहे मित्रांनो, पंधरा हजार रुपये किंमत सांगायला. तर हिची काय सांगली किंमत? तेरा हजार. दोन पिल्ली आहेत ना याच्या खाली. शेतकरी मित्रांनो पाहू शकता समोर तेरा हजार रुपये किंमत सांगायला तर दोन पिल्ले आहेत तिच्या खाली. फोन नंबर सांगता का?
आता आता इकडून
विकली का? बकरं पण आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये, पाहू शकता तुम्ही.
काय ते नाही मधात बोला वर रिपोर्ट हो पंधराच्या जवळपास
काय सांगली, काय म्हणली किंमत तुम्ही? एकवीस हजार. दोन पिल्ले आहेत ना? एकवीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. या पा- पाठीची पाहू शकता, दोन पिल्ले आहेत हिच्या खाली, पाहू शकता तुम्ही. केवढा मागायली तुम्ही?
चौदाला माग.
चौदाला मागायला का? बोलो. पाहू शकता मित्रांनो, या शेळीचा सौदा चालू आहे समोर. मित्रांनो जवळ शेळी बाजारामध्ये जवळपासच्या संपूर्ण खेड्यातले लोक खरेदी विक्री करण्यासाठी येतात, पाहू शकता तुम्ही. व्यापारी पण लोक आलेले आहेत.
चालू आहे.
शेतकरी मित्रांनो पंधरा हजार रुपये सांगायला तर पाहू शकता सौदा चालू आहे. दोन पिल्ले आहेत तिच्या खाली.
ऐका, एक मिनिट ऐका. तुमचे राहिले पंधरा, मै राहिले मी सांगतो तुम्हाला सतरा नाही काय.
एकदा जरासा घोट घेऊन येतो.
अबा घोट काय की मग घोटच घ्या की.
व्यापारी मित्रांनो सतरा हजार किंमत सांगायला तर आणि शेतकरी पंधरा हजार रुपये म्हणाल तर पाहू शकता दोन पिल्ले आहेत तिच्या खाली. पंधरा
किती सांगितले?
पंधरा केले काय कमी नाही.
जोडीत किती सांगितले?
सौदा मित्रांनो जवळ आलेला आहे.
नाही येतोच माझ्याकडे फिरून येतो.
एक काम करा.
हो, कोण गायला मालक कोण मला सांग. तुम्ही एकटा मालक. दादा एक काम करा, मी सांगतो, पटलं तर तुम्ही घ्या, त्याने देऊ. साडे पंधराला घेणं देणं नाही म्हणजे नाही, मी बी नाश करीत नाही. हा हा.
पंधरा हजार
बरोबर, निश्चित बोललो का गलत बोललो?
मामा तुम देखो
द्या हो, द्या साडे पंधरा द्या.
शेळीची क्वालिटी पण पाहू शकता मित्रांनो, साडे पंधरा हजार प्रमाणे आहे.
पंधरा होता द्या नाही तर
हे बघा, असं एकच धरून.
एक धरून काय बरं नेतो तर सतराला येतो, जरा थांबून येतो.
हो हा, असं इथं सौदा करा, मग घंट्याने द्या. तुम्ही ऐका.
नाही नाही येतो, जरा घेऊन येतो आता. नाही जमत नाही.
हो सोय इकडे. बरं रीतसर बोललो का वाईट बोललो? हा यायचे किती साडे सोळावर होते, ते पंधरावर होते. पाचशे वाढवा म्हणलं घेऊन टाका. काय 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 तुमच्याकडून त्याच्याकडून बोललो का तुमच्याकडूनच बोललो?
नाही कोणा कोणा बोला, त्याच्यात काही विषय नाही. ते बोलायचं काय बाजार नाही.
द्या साडे पंधरा देऊन टाका.
दुसऱ्यानं बाराला मागितली तरी त्याच्यात काय राग आहे?
नंबर आहे काय काय त्याला जवान आहे.
सौदा मित्रांनो जो आलेला आहे, पाचशे रुपये थांबलेला सौदा आहे.
काय झालं?
धरल्याला होत असते.
ही शेळी आहे मित्रांनो, दोन पिल्ले आहे तिच्या खाली. सौदा मित्रांनो थोडं झालेला आहे, पाचशे रुपये थांबलेला आहे.
पटली ते याचं काय बळ व्यवहार नाही.
मित्रांनो अकरा वाजलेले आहेत, बाजार थोडं संपत आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. काय सांगली भाई किंमत त्याची?
साडेबारा साडेबारा
साडे पंधरा, साडेबारा. गाभा नाही का खाली आहे?
खाली एक.
खाली आहे मित्रांनो, बारा हजार रुपये किंमत, साडेबारा हजार किंमत सांगायला. तर फोन नंबर सांग भाऊ तो, फोन नंबर सांग.
हा फोन नंबर शहाऐंशी चोवीस झिरो सहा त्रेपन्न तीस.
तर मित्रांनो कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली मला लहान बकरी पण दाखवा, दाखवण्याचा प्रयत्न करतो.
दुधाची दुधाची शेळी आहे.
दुधाची आहे मित्रांनो. काय सांगली किंमत आहे एका पिल्ल्याची? सहा हजार नाही का? थोडं कमी रमी होईल ना सौद्यामध्ये? मी बसलो मित्रांनो, कमी रमी होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी दहा त्रेसष्ट अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव.
हां, तर पाहू शकता मित्रांनो.
चांगलं घ्या जरा, गोरा करा आमच्या माणसाला बरं.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी जवळ शेळी बाजारामध्ये या दोन शेळीची किंमत बत्तीस हजार ना, बत्तीस हजार किंमत सांगायला. तर तुम्ही केवढं मागायले? मागली नाही का? पाहू शकता तुम्ही. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचार दादा, नंबर सांगतो दादा.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी सदुसष्ट शहाण्णव त्र्याऐंशी.
हां, गाव कोणतं आहे? ही शेळी कोणाला दोन्ही शेळी पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
चारच आणले का हो? चारच आणले, दोन राहिलेत का? सात आणले होते मित्रांनो. भावना बघू पाहू शकता तुम्ही, चार शेळ्या राहिलेत आता. व्यापारी आहेत, जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. सात आणले होत्या, तीन विकले ना? तीन विकलेत मित्रांनो, चार राहिलेत फक्त आता. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. कोणाला शेळी पा- पाहण्यासाठी शेळी पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. दादा तुमच्यापाशी गाबण्या खाली स- श-
गाबण्या सड्या पिल्यावाल्या
हा किती कितीपर्यंत भेटतात तुमच्यापाशी?
घेतल्या तसे भाऊ माल बघून.
म्हणजे शेळी बघून किंमत ना?
हो, शेळी पाहून किंमत.
तर पाहू शकता मित्रांनो शेळ्या ह्या क्वालिटीमध्ये कोणाला पाहिजे असेल तर दादा तुझा नंबर सांगेल, फोन नंबर.
शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या संपूर्ण जवळपासच्या शेळी बाजारामध्ये असतात. शेळ्याची चांगली अं, खात्रीशीर शेळ्या भेटतात तुम्हाला.
वाईट मामा खाला प्याला रेशन खावडा बरं.
ठीक आहे, हिले खबर आहे असं म्हणा का मग आता? खरं सांगितलं तर पटलं तुमच्या कोणत्या बी खरं. अं, काय सांगले दोन्हीची किंमत?
या दो दोन्हीचे पंचवीस हजार.
दोन्हीची मित्रांनो पंचवीस हजार किंमत सांगायला तर गाबणे आहेत का खाली आहेत?
गामण्यात गामण्यात.
दोन्ही पण गाबणे आहेत मित्रांनो. किती महिन्याचे गाबणे आहेत?
हे तीन महिन्याचे, ते अडीच महिन्याचे.
किती म्हणली किंमत?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार किंमत सांगायला तुमचा फोन नंबर सांगा.
हा, सत्त्याण्णव पासष्ट एकतीस अडुसष्ट एकेचाळीस.
हां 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 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. पाहू शकता. भैया किंमत काय सांगली? किंमत काय सांगली हिची? बारा हजार का? तिची काय सांगली? गाबणे आहेत का? दोन्ही पण गाबणे आहेत मित्रांनो, पाहू शकता. तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर सांगा आणि समोर उभा राहा, फोटो चालली ते वरी पाठवायले.
सांगा. एक्याण्णव तीस.
हा, वरी पाठवायले.
हां, गाव कोणतं आहे?
गिऱ्हाईक
तर सौद्यामध्ये थोडं बसल्या किंमत कमी रमी होईल ना? ठीक आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या शेळ्या दोन्ही मित्रांनो.
आपला काढ बाय इकडं.
काय सांगली याची किंमत?
हा साडेबारा.
हिची किंमत पिल्ली आहेत का याच्या खाली?
नाही, सडी येते.
सडी आहे मित्रांनो. साडेबारा हजार किंमत सांगायला तर थोडी कमी रमी होईल ना सौद्यामध्ये?
होईल ना, कमी रमी होईल काही.
साडेबारा हजार किंमत सांगायला मित्रांनो या शेळीची. शेळी पाहू शकता तुम्ही, दुधाची शेळी आहे. हिची काय सांगली?
तिचे तेरा हजार.
हा, तेरा हजार. पिल्ली आहेत का?
किलो आहे.
एक का?
एक आहे.
तेरा हजार किंमत सांगायला मित्रांनो, एक पिल्लू आहे.
तिच्या खाली तिच्या खाली दोन येत.
हिची हिची काय म्हणली किंमत?
तिचे एक एकवीस हजार.
एकवीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. दोन पिल्ले आहेत तिच्या खाली. तिची काय सांगली त्या हिची पाठीची?
कोणत्याच्या का?
हां, तेरा हजार.
तेरा हजार.
पिल्ले आहेत का याच्या खाली?
तिच्या खाली एक किलो आहे.
एक पिल्लू आहे मित्रांनो. सौद्यामध्ये थोडं कमी रमी होईल ना किंमत?
होय ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
काय रे बरं.
फोन नंबर सांगा भाऊ. मराठी सांग. ब्याण्णव
ब्याण्णव झिरो नऊ शहाऐंशी बावीस सत्तर.
झिरो नऊ शहाऐंशी बावीस सत्तर ह्या नंबर तुम्ही कॉ कॉल करू शकता कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळी पाहिजे असेल तर. सौद्यामध्ये थोडं कमी रमी होईल किंमत. तर मित्रांनो, या ठिकाणी खूप दुरून शेतकरी लोक येतात खरेदी विक्री करण्यासाठी. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता. सातशे साडेतेरा का?
साडे तेरा.
नाही, साडे नऊ.
साडेतेरा हजार किंमत सांगाल.
सांगायची, दहाला द्यायची.
साडे नऊ.
दहाला सोडायची का?
नाही नाही, साडे तेरा.
साडेतेरा का? आणि पिले किती आहे तिच्या खाली?
लागलेली तीन महिन्याची.
तीन महिन्यात लागलेली आहे. साडेतेरा हजार किंमत सांगायला. तिची काय सांगली?
अबे तू बैठ ना बे.
अबे चले जाऊ दे त्याला.
साडेबारा. पिल्लीवाले पिल्लीवाले का?
यायला झाली आली ती.
यायला झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता. फोन नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद त्र्याऐंशी एक्क्याऐंशी एकोणचाळीस त्रेसष्ट.
हो साहेब, तुमच्या
काय काय सांगली किंमत तिची?
दोन्हीची पंचेचाळीस सांगितले.
जोडीची पंचेचाळीस हजार. दोन्ही गाबणी आहेत ना? दोन्ही गाबणी आहेत मित्रांनो. साडे पंचेचाळीस हजार किंमत सांगायला तर तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस चौदा अकरा झिरो सात.
याच्याकडे पाहा, केस गिस हिरो आहे.
याची काय सांगली किंमत?
तिकडे पाय.
झाली की. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी किती दोन्हीची काय सांगली किंमत?
दोन्हीची किंमत बावीस हजारला.
बावीस हजार किंमत सांगायला. दोन्हीची गाबणी आहेत का?
गाभण शेळ्या आता चेक करून घ्या. हे घ्या.
दोन्ही शेळीची मित्रांनो किती म्हणली किंमत?
बावीस हजारला द्यायची.
फक्त बावीस हजार रुपये किंमत सांगायला तर.
बस देऊन टाकायच्या.
तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच पाचशे सत्याहत्तर चारशे सहासष्ट.
आणि म्हणजे दोनच राहिले आज, दोनच आणले होते का?
दोनच राहणार, दहा बारा आणले तर दोन राहिले फक्त.
दहा दहा बारा शेळ्या आणले होते मित्रांनो, तर दोनच शेळ्या राहिलेले आहेत. फक्त बावीस हजार रुपये ना? बावीस हजार किंमत सांगायला तर. आणि कोणाला चांगल्या क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जवळपास संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात.
हलक्या भारी शेळ्या समजा राहतो.
गावरान शेळी भेटेल ना फक्त?
हो, गावरान गावरान गावरान.
गावरान शेळीचा बाजार आहे मित्रांनो हा. जास्त करून गावरान शेळी येतात या बाजारामध्ये. तर पाहू शकता या ठिकाणी मित्र मित्रांनो काकांना शेळ्या खूप चांगल्या आणलेल्या आहेत. ह्या दोन शेळ्या काका केवढ्या सोडल्या आहेत या?
ला दिली गाभण.
ही एकोणीसला का?
हा
ही एकोणीस हजार शेळी सुटलेली मित्रांनो, गाभण आहे.
दिली दिली.
कोणी घेतली?
हा एकोणीसला दिली.
एकोणीस दिली का हिची?
ही तेरा हजार तीनशेला दिली गाभण.
तेरा हजार तीनशे रुपयाला मित्रांनो ही शेळी, दोन्ही शेळ्या सुटलेल्या आहेत. सौदा झालेला आहे. फक्त आता या दोन शेळ्या राहिले जवळ शेळी बाजारामध्ये. काकापाशी काका हिला दोन पिल्ले आहेत का ते?
हिला बोकडा आहे दोन.
दोन बकरी आहेत का?
हा हे दोन बोकडे.
दोन्ही बकरी आहेत मित्रांनो. हिच्या खाली हिची काय म्हणली किंमत? किंमत काय सांगली हिची?
बकरे दोन्हीला.
किंमत सांग ना काका.
हिची काय म्हणली किंमत?
ठीक आहे, चोवीस हजाराला द्यायची.
चोवीस हजार द्यायची मित्रांनो. दोन बकरी आहेत. हिची हिची काय सांगली किंमत?
हिचे साडे सोळा.
साडे सोळा हजार किंमत सांगा. गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो, चार महिन्याची गाभण आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
नाही चौदाला भेटत नाही, ही चौदाला मागायली.
चौदा चौदा हजार मागायले का
चौदा हजार आली, चौदाला पोसाय मागावे चौदा हजार.
पंधरा हजाराला सोडली दादा.
सांभाळायचं चौदा हजार मागा
मित्रांनो? पाहू शकता
पंधराला सोडली लास्ट.
शेतकरी चौदा हजार मागायला आणि काकांना पंधरा हा पंधरा हजार मागायला. तर हजार रुपयाचं
घ्यायची का नाही तुला बोला म्हणा की द्या बाया.
हजार रुपये फक्त मूळ सौदा थांबलेला आहे. तुम्ही पाहू शकता या शेळीचा सौदा चालू आहे.
घ्यायची का पंधरा हजारला घ्यायची का लास्ट? सोळा हजार सांगू.
चौदा द्या, हजार रुपयाकडे बघू नका, पोचणार आहेत.
पोचणार नाही. शेळी आहे ना चांगली, पहा दात बघून घ्या.
आहे चांगल्या चांगल्या जनावराला चांगलं आहे सहा दात शेळी.
आहे का हे बघा, नवाट शेळी आहे, आहे का? हा तसं होणार नाही. नाही दादा चौदाला भेटत नाही.
हजार रुपये चौदा राहिला देऊन टाका.
सतरा सतरा हजार म्हणलं होतं, दोन हजार कमी केले, चौदाला भेटत.
तेरा म्हणलं ते तेरा म्हणलं चौदा हजारा मागितली, मी चौदा हा ते तेराच म्हणलं.
हजार रुपये मित्रांनो सौदा थांबलेला आहे.
द्या द्या, हजाराकडे बघू नका,
काकाने पंधरा हजार सांगली आणि शेतकऱ्यांनी चौदा हजार रुपये किंमत सांगायली शेळीची.
द्या पोसायचं
चार महिन्याची गाभण शेळी आहे,
नाही का?
नाही नाही दुधाळ शेळ्या गेल्यास बारा ना तेरा ना.
नवाटपाट आहे
पंधरा हजारला घ्यायची काय? जबान गेली.
मित्रांनो. दोन बकऱ्यावाली शेळी पाहिजे असेल तर नंबर विचारतो. काका नंबर सांगा तुमचा फोन नंबर.
शहाण्णव तेवीस पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. पिल्ल्याची क्वालिटी एक नंबर आहे.
दोन्ही बोकडा दिला.
दोन्ही बकऱ्या आहेत. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
चोवीस म्हणायचे, कमी जास्त होऊन जाईल.
चोवीस हजार किंमत सांगायला तर मग थोडी थोडी कमी रमी होईल सौद्यामध्ये.
आता जे आहे ते आता
सौदा चालू आहे मित्रांनो या पा पाटीचा. इथं आहे मी, सांगा मला हिची काय सांगली किंमत? हिची साडेतेरा हजार का तुमची आहे का?
साडे तेरा म्हणतो.
साडेतेरा हजार किंमत सांगायला. फोन नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी चौसष्ट ब्याण्णव पासष्ट.
कमी रमी होईल ना थोडी?
हो ना.
किती वितरण आहे?
ही तिसरा नंबर.
तिसरं वितरण आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता तुम्ही. पैसे मोप पैसे मोपा मोपा.
हा पैसे मोपून घ्या.
तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryavanshi युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर पाहू शकता गाभण शेळी आहे. तर किती हजार सुटली?
साडे नऊ हजाराला दिली फक्त.
साडेनऊ हजार शेळी दिलेली आहे. शेळीची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
दाखव सोडून.
आणि
साडे नऊ. दादाचं नाव विचारा.
तुमचं नाव काय?
रमेश मोटले.
गाव कोणतं आहे?
तिरला.
केवढं घेतली शेळी?
साडे नऊ.
साडेनऊ हजारला शेळी घेतलेली आहे मित्रांनो. शेळीचा सौदा झालेला आहे. तर पाहू शकता शेळी एक नंबर आहे. कोणाला ह्या क्वालिटी शेळी पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. काका नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी झिरो पाच पाचशे सत्याहत्तर चारशे सहासष्ट.
तर जवळपास
समजापेक्षा कमी आहे.
हां,
हा.
तर मित्रांनो, जवळपास संपूर्ण शे शेळी बाजारामध्ये असतात. चांगल्या क्वालिटी शेळी भेटतील तुम्हाला.
हा.
नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
त्यांचा नंबर लिहाय. हे पुन्हा अकरा हजाराला देत नाही शेळी ते बुवा.